कचऱ्याची विल्हेवाट स्वस्तात आणि नैसर्गिकपणे.
मार्गदर्शक
संतोष सोमनाथ लाटणेकर, मातीचं आरोग्य आणि पर्यावरण अभ्यासक.
Expert Santosh Somnath Latnekar, soil health and environmental expert.
आपल्याकडे नागरीकरण मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं उकिरडा हा शब्द जणू नाहीसा झालाय. हल्ली कचरा कुंडी देखील दिसत नाही. जवळपास बहुतेक गाव शहरांमध्ये कचरा नेण्यासाठी गाडी येते. ग्रामपंचायत, महानगरपालिका कर्मचारी किंवा ठेकेदार कर्मचारी कचरा घेऊन जातात आणि त्याची विल्हेवाट लावतात. बऱ्याचदा एखाद्या ठराविक ठिकाणी प्रक्रिया न करता कचरा टाकून देतात. काही ठिकाणी ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया सुद्धा होते. कचरा वाहणाऱ्या गाडीतून प्रचंड दुर्गंधी येते. तसंच कचरा साठवलेल्या ठिकाणी पण खूप दुर्गंधी येते, ज्यामुळे माशा येतात आणि तो परिसर राहण्यासाठी योग्य राहत नाही. खरं तर स्वच्छ दिसणाऱ्या कचरा गाडीचा पण खूप वास येतो. याला कारण आहे लिचेट द्रावण. ज्या ठिकाणी नेहमी ओला कचरा असतो त्या ठिकाणी तळाला काळसर रंगाचं द्रावण तयार होतं, ज्याचा भयंकर दर्प असतो. त्यामुळे स्वच्छ केलेली किंवा स्वच्छ दिसणारी कचरा कुंडी किंवा गाडी यांचाही घाणेरडा दर्प येतो. खरं तर ओला कचरा कुजवणं सोपं आहे. ओल्या कचऱ्याचे विघटन करणारे जीवाणू गांडूळ खतामध्ये आणि गांडूळ पाणी अर्कामध्ये म्हणजेच वर्मी वॉशमध्ये असतात. या गांडूळ पाणी अर्काचा म्हणजेच वर्मी वॉशचा वापर करून भूमंगल द्रावण तयार केलंय. ही जैविक पुनर्भरणाची पद्धत सध्याच्या परिस्थितीत कशी वापरायची हे समजून घेऊयात. स्वच्छ ड्रममध्ये 200 लिटर पाणी अधिक 5 किलो गूळ अधिक 5 लिटर गांडूळ खत पाणी म्हणजेच वर्मी वॉश एकत्र करायचं. ड्रम झाकून ठेवायचा. 6 ते 7 दिवसांनी भूमंगल द्रावण तयार होतं. हे भूमंगल द्रावण जास्तीत जास्त 5 रुपये लिटर पडतं. हे द्रावण 10 ते 12 दिवस टिकतं. सामूहिकपणे सुद्धा हे भूमंगल द्रावण तयार करून वापरलं तर उत्तमच. आपल्या परिसरातल्या कचरा प्रकल्पामध्ये हे द्रावण तयार करायचं. आपला कचरा प्रकल्प संपूर्णपणे स्वच्छ करायचा. तळाला लिचेट राहतं म्हणून त्यावर हे भूमंगल द्रावण फवारायचं. नंतर दररोज प्रकल्पात येणाऱ्या कचऱ्यावर हे द्रावण पाण्यात मिसळून फवारत राहायचं. त्यामुळे कचऱ्यावर जैविक प्रक्रिया तत्काळ सुरू होते व नैसर्गिकपणे कचरा कुजतो. 1 टन कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी 2 ते 3 लिटर द्रावण पुरेसं असतं. 1 लिटर द्रावण 5 ते 6 लिटर पाण्यात मिसळावं. ओला कचरा कुजल्यावर चांगल्या प्रकारचं खत तयार होतं. त्याचा वापर आपल्याला बागेत किंवा परिसरातल्या झाडांवर होऊ शकतो. हे भूमंगल द्रावण तयार करायला तसंच वापरायला सोपं आहे आणि स्वस्तही. शंका समाधानासाठी संपर्क संतोष सोमनाथ लाटणेकर, मातीचं आरोग्य आणि पर्यावरण अभ्यासक, हडपसर, पुणे. मोबाईल 9561325565.